यवतमाळ जिल्ह्याच्या आर्णी शहरात मानवी तस्करीची घटना समोर आली आहे. एका इसमानं पैशांसाठी स्वतःच्या तीन वर्षाच्या मुलाची तेलंगणात विक्री केली. दरम्यान मुलाच्या आईच्या तक्रारीनंतर पोलिसांनी पाच जणांना अटक करत चौदा तासात मुलाला ताब्यात घेतलं. आर्णी तालुक्यातील कोपरा येथील चौघांची चौघांनी मुलाची आदिलाबादमध्ये विक्री केल्याची तक्रार आईनं पोलीस ठाण्यात दिली होती. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे.
यवतमाळच्या आर्णीत मानवी तस्करीचे हे प्रकरण उघडकीस आलंय. पुष्पा देवकर असं तक्रारदार महिलेचं नाव आहे. पुष्पाचा पती श्रावण याला दारूचे व्यसन असल्यामुळे पुष्पा मुलाला त्याच्याकडे सोडून माहेरी गेली होती. दरम्यान मुलगा श्रावणकडे नसल्याची माहिती पुष्पाला मिळाली. यामुळे तिनं चौकशी केली असता श्रावणनं मुलाला विकल्याची माहिती मिळाल्यामुळे तिनं थेट पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पुष्पाच्या पतीनं त्यांच्या तीन वर्षाचा मुलगा जय याची परराज्यात विक्री केली होती. दरम्यान घटनेचं गांभीर्य पाहता तपासासाठी पोलिसांनी तत्काळ दोन पथकं नियुक्त केली. दरम्यान पोलिसांनी श्रावण देवकर आणि चंद्रभान देवकर यांना तत्काळ अटक केली. त्यांनी तीन वर्षाच्या जयची विक्री तेलंगणात केल्याची माहिती दिली. यामुळे पोलीस पथकं तेलंगणाला रवाना झाली. पोलिसांनी अवघ्या चौदा तासात कैलास गायकवाड, अरविंद उस्केमवार आणि बोल्ली गंगाराम यांना अटक केली आणि आदिलाबादमधून तीन वर्षाच्या जयला देखील ताब्यात घेतलं.